आज मी आहे संतनगरी शेगावमध्ये. नुकत्याच नगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या आणि या निवडणुकीमध्ये सत्तारूढ पक्ष विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष संतनगरीमध्ये झाला. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना विजय मिळाला असं सध्याचं चित्र आहे. शिवाय नगर अध्यक्षासाठी जे काही उमेदवार उभे होते त्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला या संतनगरी शेगावातील लोकांनी पसंती दिली आणि सत्तारूढ अर्थात आमदार संजय कुटे यांचा बोलबाला असलेलं हे नगरी शहर, या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने पडला. माझ्यासोबत आज आहेत पत्रकार नितीन घरडे, जे की अनेक विविध वृत्तपत्रामध्ये त्यांनी प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे आणि मागील दोन वर्षापासून त्यांनी सन्नाटे को चिरती सनसनी असं सनसनी निर्माण करणारा एक चॅनल सुरू केलेलं आहे आणि या माध्यमातून ते आपल्या बातम्या राज्यभर त्यांच्या बातम्या येतात.
नमस्कार.
बुलढाणा जिल्ह्यात तर प्रामुख्यानं त्यांचं चॅनल खूप मोठ्या प्रमाणात बघितलं जाते. शेगावात असल्यामुळे मागील दोन दिवसा अगोदर त्यांनी जो काही एक्झिट पोल आपल्या संतनगरीचा दिला होता त्या अनुषंगाने त्यांचा पोल जवळपास नव्वद टक्के यशस्वी झाल्याचं दिसून आलेलं आहे. या बाबतीत मी नितीन घाटेंना असं विचारतो की संतनगरीमध्ये जे की बाले किल्ला असा म्हणायचं की वीस वर्षापासून संजय कुटे यांचं प्रस्थ होतं आणि असं असताना संतनगरीमध्ये काम बोलत आहे असं म्हणून जे काही विकास कामं संतनगरीमध्ये किंवा आमच्या जळगावकडे झालेले असतील यामध्ये एवढं काम असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार होता अध्यक्षपदाचा त्याच्या पराभवाची कारणं काय सांगता येतील?
नमस्कार. त्या जे शेगाव नगर परिषदमध्ये जो उमेदवार भाजपाच्या वतीने दिला गेला तो अनुसूचित जातीचं आरक्षण असल्यामुळे एक हिंदू दलित म्हणून आशिष संजय सावळे नावाचा उमेदवार दिला गेला.
हम्म
त्याचं एक छोटी संघटना आहे, रक्त रक्तदान संघटना म्हणून. त्या रक्तदान संघटनेच्या माध्यमातून तो लोकांना रक्त पुरवठ्याचे वगैरे काम करतो आणि त्यामुळे आमदार कुटे यांनी त्याला संधी दिली.
हम्म बर.
पण ऐन नामनिर्देशन पत्र परत घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत
हम्म
शेगावातून भाजपाचे उपाध्यक्ष असलेले मागील काळात त्यांचं नाव चर्चेत होतं की नितीन शेगोकार म्हणून आहेत, त्यांना उमेदवारी दिल्या जाईल आणि शेगाव शहराने त्यांना मान आणि मानसिकतेने आणि विचाराने आपले नगराध्यक्ष मानले होते. निष्कळंक, निर्व्यसनी, लोकांच्या कामात सुखादुखात येणारा, शांत संयमी नावाचा व्यक्ती शेगोकार म्हणून होते.
हम्म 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 हम्म
पण ऐनवेळी नामनिर्देशन पत्र शेवट परत घेण्याच्या शेवटच्या अर्ध्या तास अगोदर भाजपानं राजकीय खेळी करत त्यांचा काही फंडा असेल बहुतेक, राजकीय खेळी करत त्यांचा अर्ज दोघांचा अर्ज भरवला.
बर. हम्म हम्म
एबी फॉर्म हा आशिष सावळे यांच्या लावला.
बर.
हा शेगाव शहरवासियांसाठी सगळ्यात मोठा झटका होता.
बर.
तिथूनच शेगाव शहर म्हणजे काँग्रेस अशी कंडिशन होती काँग्रेसची, जेव्हा उमेदवारी भरताना काँग्रेसला काही भागात उमेदवार नव्हते,
हम्म. बरं.
पण त्या आशिष सावळे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपाला अशी अपेक्षा होती की हिंदू दलित चेहरा दिल्याने आणि होतकरू मुलगा दिल्याने नक्कीच भाजपाचा उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षा होती.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मात्र काही त्यांच्या विरुद्धच्या घटना असतील किंवा जे पक्षांतर्गत नाराजी आहे या आणि काही दोन तीन प्रभागात नगरसेवकाची उमेदवारी देताना भाजपाने जे तिथले स्थानिक जे प्रस्थापित आहेत, म्हणजे वीस वीस वर्षापासून पक्ष सांभाळणारे लोक, त्यांना डावलून नवख्या उमेदवारांना,
हम्म, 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 बरं, हम्म, म्हणजे भारतीय जनता पक्षानं भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा तिथे आदर केलेला नाही.
बिलकुल नाही.
हम्म,
उदाहरण द्यायचं सांगितलं तर प्रभाग सात सात आहे इथे.
हम्म,
गेल्या पंचवीस वर्षापासून संघाचे कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ असलेले प्रदीप सांगडे म्हणून आहेत, त्यांच्याही शब्दाला डावलले गेल्याची चर्चा आहे की त्यांचाही शब्द डावलून शिवसेनेतून आयात झालेला एक महिला एक उमेदवार आहे चव्हाण म्हणून, त्यांना उमेदवारी दिली गेली.
बरं, हम्म, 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 बरं, हम्म, हम्म,
परिणामी काय झालं, जो जो ज्या उमेदवाराच्या नावाची चर्चा चालू होती गुप्ते नावाचे, त्या त्या उमेदवाराने आपला फॉर्म अपक्ष म्हणून भरला आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढली आणि निकालाच्या दिवशी पर्यंत पाचशे पस्तीस मते त्यांनी खाल्ले, जवळपास पाच अंदाजे पाचशे साडेपाचशे मते खाल्ले.
बरं, बरं, बरं हम्म, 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 बरं, जवळपास जवळपास हो हो हम्म,
हा, आणि जो उमेदवार भाजपाने दिला त्यांनी साडेआठशे मते खाल्ले.
हम्म,
असं दोघांची टोटल जर केली तर पंधराशेच्या जवळपास टोटल होते.
बरोबर.
जर भाजपाने जुन्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी दिली असती तर तो साहजिक आहे निवडून आला असता.
हम्म, मग त्या वार्डात कोण निवडून आलं?
त्या वॉर्डात दोन्ही काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले.
म्हणजे भारतीय जनता पक्षानं आत्मघातच केला असं म्हणायला हरकत नाही त्या ठिकाणी.
बिलकुल बिलकुल.
हम्म,
भाजपाने भाजपाचा काय राजकीय अजेंडा होता आणि त्यांनी उमेदवार कशा स्वरूपात दिले हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न. पण माझं म्हणणं आहे की बा पक्ष मोठा आहे, पक्ष मोठा असण्याच्या पलीकडे कार्यकर्ता मोठा आहे.
हम्म, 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 बरोबर.
आमदार कुटेंनी आमदार कुटे आकलनीय आहेत, अभ्यासू आहेत, विकास पुरुष आहेत, सगळं बरोबर आहे, हे सर्व आपल्या जागी ठीक आहे.
हम्म, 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 हम्म,
पण स्थानिक नेत्यांचा आणि स्थानिक जे लोक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत,
बरोबर आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने कार्यकर्ते निवडणूक असते, त्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन उमेदवार जर दिले असते तर
बिलकुल बिलकुल कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जर उमेदवार दिला गेला असता तर प्रभाग सातचे दोन्ही नगरसेवक भाजपाचे असतील.
हम्म, बर,
दुसरीकडे आता आपल्या विषयाला पलटला, पण नगराध्यक्षाच्या पद उमेदवारासाठी तेच झालं.
हम्म, हम्म,
वेळेवर आणलेला उमेदवार हा भाजपात जे जुने वीस वीस पंचवीस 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 वर्षापासून राजकारण करतात त्या लोकांना धक्कादायक होता.
हम्म, हम्म, बर,
शेगाव शहराने नितीन शेगोकर यांना नगराध्यक्ष मानलं होतं
म्हणजे सोनवणे, कारण तुम्ही शेगोकार हेच उमेदवार होतील असं वाटत होतं.
असं वाटत होतं, आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरा असा प्रभावी उमेदवार कोणीच नव्हता.
बर, नव्हता. बर,
भाजपाकडे कोणताच प्रभावी उमेदवार नव्हता. जो जुना तेरा चौदा वर्षापासून ते उपाध्यक्ष राहिले, त्यांनी चांगल्या रीतीने पदार्थ सांभाळला आणि एक त्यांच्याकडे पक्षीय बलाबल चांगलं होतं आणि आर्थिक बाजूनेही ते सक्षम होते.
हम्म, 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 हो हो, हम्म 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 हम्म. बरं, सक्षम होते.
म्हणून हा त्याच्यासारखा प्रभाव प्रभावी उमेदवार कोणताच नव्हता भाजपाकडे.
पण एवढं सर्व असताना पक्षाने हा उमेदवार डावलण्याचं नेमकं म्हणजे काय नेमकं कारण काय झालं असेल?
पक्षाला बहुतेक पक्षाचा अजेंडा असेल की नवीन चेहरे द्यायचा किंवा युवा चेहरा द्यायचा किंवा त्यांना काहीतरी दुसरं अपेक्षित असेल भाजपा.
हम्म हो हो. तुम्ही जे म्हणता की ज्यांचं प्रबल चांगलं होतं त्याला उमेदवारी दिली असती तर समजा जमलं असतं, मग या ते या अगोदर नगरसेवक वगैरे होते का?
बिलकुल उपाध्यक्ष होते, त्यांनी भाजपाने त्यांना उपाध्यक्ष पदापर्यंत नगरपालिकेचे भाजपाचे
नगरसेवक होते यापूर्वी नगरपालिकेचं असं म्हणजे अच्छा हो, म्हणजे यावेळेस जर त्यांचं प्रमोशन किंवा त्यांना जर संधी दिली असती तर निश्चित भारतीय जनता पक्षाचा इथं
नक्कीच नक्कीच नगराध्यक्ष असतं. आणि त्याचा फरक असा असता की जी निगेटिव्हिटी शहरात पसरल्या गेली त्यामुळे जे नाराजीचे मतं आहेत शेगावचे शेगावचे नाराजीचे मतं आहेत ते काँग्रेसला मिळाले.
हो बरोबर हम्म बरोबर. म्हणजे कट्टर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा मतदार जो असेल त्यांची नाराजी झाल्यामुळे त्यांनी सुद्धा मग ते त्याची अँटी इन्कम्बन्सी होऊन किंवा काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं.
काँग्रेस बिलकुल हो. आणि सर्वात महत्वाचं भाजपाच्या विरुद्ध जे पदाधिकारी उभे राहिले विरुद्ध किंवा एकतर त्याला उमेदवाराला पाडा किंवा आम्हाला उमेदवारी द्या अशी जे नाराजी वर्ण करणारे ते तेच कारणीभूत ठरलं भाजपाच्या अपयशाचं.
हम्म म्हणजे भाजपामध्ये अंतर्गत प्रचंड बंडाळी झाली असं तुम्हाला म्हणावं आहे.
बिलकुल दोन तीन प्रभागात असंच झालं की पक्षविरोधी कारवाई काम कामे केली गेली.
हो बर.
ते आमदार कुटे साहेबांनाही माहित आहे, पण हे पक्षविरोधी काम झाले त्याच्यामुळे भाजपाचा हा परा पराभव हा दारुण झाला नाही.
हम्म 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 बर
दुसरं विशेष विशेष बाब मला सांगायचं आहे की पराभव दारुण झाला नाही, नऊशे चौदा मतांनी उमेदवार भाजपाचा पराभव झाला.
हम्म बर बरोबर.
पण काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली जी मते आहेत चौदा हजार चारशे चौदा मतं जी मिळाली ही नाराजीची मते आहेत.
हम्म बर. अच्छा हा हा हा
हा, तोही नौका उमेदवार होता आणि काँग्रेसचाही नौका उमेदवार होता.
बर.
जर भाजपाची नाराजी पदाधिकाऱ्यांची नाराजी राहिली नसती तर काँग्रेसचा उमेदवार सात आठ हजारापर्यंत असा राहिला असता असा अशी चर्चा शहरात चालू होती.
हम्म हम्म नाही म्हणजे एकंदरीत संजय कुटे यांनी दोन्ही ठिकाणी नगरपालिकेमध्ये निवडणूक देताना उमेदवार लढवताना आपण म्हणजे संजय कुटे यांचा प्रभाव तर कमी कमी राहिला का?
नाही नाही, त्यांचा आत्मविश्वास होता की शेगाव शहर त्यांना साथ देईल, भाजप आपलं शेगाव शहर हे आपलं भाजपाचा चांगला गड आहे.
अच्छा बर. हम्म हम्म
पण एक तर तो त्यांचा आत्मविश्वास जास्त होता किंवा ते कुठेतरी आपल्या पदाधिकाऱ्यांना ओळखण्यात कमी पडले.
हम्म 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 हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी पक्षांच्या जे नाराज पदाधिकारी होते त्यांची मनधरणी केली नाही.
बरोबर. अच्छा, म्हणजे कोणालाच काही त्याच्यावर विचारपूस केली की काही नाराजी नका करू किंवा ठीक आहे पक्षाने दिलेल्या उमेदवारालाच आपण पाठीशी राहायला पाहिजे.
आता चार भिंती आड त्यांनी काही केलं असेल मनधरणी करण्याचा प्रयत्न तर तो विषय वेगळा.
हम्म हम्म बरोबर.
पण जो आता पत्रकार या नात्याने पत्रकारापासून काही लपलेलं नसते.
बरं.
शहरात चर्चेनुसार पण नाराजी दूर केली असती पक्षाने तर अपक्ष उमेदवार उभाच नसता राहिला.
हम्म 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 बरोबर.
बरोबर आहे.
हम्म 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 हम्म
प्रभाग सात नंबर आहे, प्रभाग एक नंबर आहे, प्रभाग अकरा नंबर आहे, असे काही ठिकाणी असे उमेदवार आणले की त्यामुळे कांग्रेस पक्ष नगर नगर परिषद निवडणुकीमध्ये उभा राहण्यास सक्षम झाला आणि त्यांना एक मोठी बाजू भेटली जमीनची की त्यांना त्यांनी अँटी प्रचार केला, राजकारणाचा भागच असते.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म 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 बऱ्याच ठिकाणी काही वार्डामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे काही नगरसेवकाचे उमेदवार होते त्या नगरसेवकाच्या उमेदवाराला जसं वरचं मतदान आपल्या अध्यक्षासाठी असलेल्या उमेदवाराला दिलं पाहिजे, खालचं मतदान आम्हाला द्या.
हा
पण काही ठिकाणी भाजपाच्या उमेदवारांनी फक्त दोन आपल्यासाठीच मतं मागितले, वरच्या मताच्या बाबतीत त्यांनी काही चिंता केली नाही, असंही झालेलं म्हणतात.
बिलकुल बिलकुल ते हो, वेळेवर आलेला उमेदवार आणि जरी चांगला कार्य आशिष सावळे हा चांगला कार्यकर्ता असला, सामाजिक त्याचा चांगला बळाबल असलं, तो आरक्षणामध्ये मोडत असला तरीही त्याचं नगर नगराध्यक्ष पदासाठी आणि भाजपा म्हणजे सध्या देशातला सर्वात मोठा पक्ष आहे भाजपा, त्या ह्या पक्षाचा नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे होता, दमदार, प्रभावदार, तसा प्रभाव पडताना दिसला नाही.
हो. हम्म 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 हो हो. बरोबर. हम्म बरोबर बरोबर. येस येस हा. हम्म हम्म म्हणजे अत्यंत नौखा आणि पहिल्यांदाच समजा एकदम नगराध्यक्षासाठी उमेदवार केलेला उभा आहे की ज्याला नगराच्या बाकीच्या बाबतीत हे माहिती नाही, चर्चा नाही, किंवा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणूनही त्याला काही काम केलेलं नाही, अशा उमेदवाराला दिल्या गेलेलं.
ते नाराजी मतपेटीतून नगर हो हा बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळे
आणि प्रत्येक उमेदवार प्रत्येक उमेदवार किंवा राजकीय पुरुषांच्या मागं काहीतरी बॅक बॅक पॉईंट असतात, त्या काही गोष्टी आपण बोलू शकत नाही.
बर बर. हो हो हो.
त्यांचीही काही बॅक कमतरता आहेत, ज्या काही त्यांनी काही काही उणीवा आहेत भाजपा उमेदवाराच्या, त्या लोकांनी व्हिडिओ स्वरूपात प्रचार केला.
हो हो. बर. हो, असंही सुद्धा केलं की काही मध्यंतरी एक काही अनुचित प्रकार शेगाव संतनगरीमध्ये त्या गजानन महाराज मंदिर परिसरात केला, त्याच्यात यांचा सहभाग होता, तोही मुद्दा यांच्या विरोधात.
हो हो हो, त्यांचा सहभाग त्याच्यात नसेल पण तो चोळला गेला आणि राजकारणात काय सगळं धाव सामदाम दंड भेद असते अशा स्वरूपानं त्याचा अँटी प्रचार झाला आणि त्याचा फरक मग पिढीतून दिसला.
हम्म हो. बरोबर. बरोबर. दोन्ही तिन्ही किंवा राज्यातल्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वाटला गेला असं चर्चा आहे. मग तुमच्या संतनगरीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा वाटला अशी चर्चा आहे. तर भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर कसा केला, केला की नाही?
निश्चितच पैसा हा वाटला गेला, पण पैसा वाटण्याचे प्रूफ नसतात.
बरोबर आहे. नाही, ते तर बरोबर आहे.
आणि
चर्चा आहे संतनगरीमध्ये संपूर्ण चर्चा आहे की मोठ्या प्रमाणात पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये मतं असं विकल्या गेलं काही ठिकाणी, तर फक्त मतदान करू नये यासाठी म्हणून पैसे दिले गेले.
हा चर्चा बरोबर, त्याने त्याने कारणही आहे, शेगाव प्रॉपर्टी आणि जमीन विक्रीचा धंदा मोठ्या प्रमाणात झाला आणि निवडणुकीला झालेला विलंब म्हणजे पाच आणि चार वर्ष नऊ वर्षाचा विलंब झाला, त्यामुळे नऊ वर्षांनी लागलेली निवडणूक जे जे राजकीय त्याच्यात जे युवा वर्ग आहे त्याच्यात उत्सुकता होती की कधी नगरपालिकेची निवडणूक लागते आणि कधी आम्ही उभं राहतो आणि कधी आमचा जवळचा पैसा आम्ही खर्च करतो.
हा. बर. हम्म हम्म बरोबर. हम्म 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 हो. बरं. हो हो. बरोबर.
त्यामुळे जो तो दोन चार लाख अशा अशा स्वरूपात पैसे करण्याची तयारीत नव्हता कोणी.
हम्म हम्म
म्हणजे मी पाच लाख लावतो, दहा लाख लावतो, वीस लाख लावतो, इथपर्यंत उमेदवारांची बदल होती.
हम्म म्हणजे लाखो रुपयांची उलाढाल झाली असं म्हणता येईल ना.
नक्कीच नक्कीच,
अर्थात भारतीय जनता पक्षाने कसे त्या तुलनेत काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने सुद्धा केलेलं असावं.
बिलकुल बिलकुल. माझ्या अनुभवानुसार मी पंचवीस वर्ष झाले पत्रकारिता करतो.
हम्म बरोबर.
मी गेल्या चार पाच टर्म नगरपालिका निवडणुका, विधानसभा वगैरे पाहत आहोत.
हो हो हो
पत्रकारितेच्या माध्यमातून मी भरपूर लोकांचा प्रचार केला. मी कोण्या पक्षाचा व्यक्ती नाही आहे, मी निष्पक्ष,
बरोबर. नाही, पत्रकारांना खरं म्हणजे कोणता पक्ष नसतो.
पण या निवडणुकीत जेवढा पैसा वाटला गेला तो कुठल्याच निवडणुकीत वाटला गेला नाही असं मी म्हणतो.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत जे आहे तुम्ही जेवढ्या निवडणुका बघितल्या आहेत यापेक्षा सर्वाधिक पावसा म्हणजे पैशाचा पाऊस गारपीट झाली असं म्हणता येईल.
बिलकुल हो, सर्वात जास्त पैसा या या नगर नगरपालिका निवडणूक वाटला गेला.
बर.
दोन्ही पक्षातर्फे कोणी पक्षाचे कोण्या कोण्या व्यक्तीचा लाभ दिला गेला
नाही, निवडणूक निवडणुकीमध्ये सर्व गोष्टी शक्य असतात त्या.
आणि काही गरीब उमेदवारी होते याच्यामध्ये, एक दोन गरीब उमेदवारी होते, त्यांना तेही आपल्या शक्तीप्रमाणे भक्ती यांनी केली.
हो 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 हम्म हो ना, पार्टी फंड वगैरे मिळवला त्यांना देत देतात.
हो, पण ते आखरी पैशाशिवाय निवडणूक नाही होत हे उमेदवारांनी, नवख्या उमेदवारांनी कबूल केलं आणि जनतेने कबूल केलं.
हम्म हो हो असंही असलं तरी एकंदरीत संतनगरीमध्ये जो काही बदल झाला त्यामुळे हा बदल केवळ उमेदवारांमध्ये असलेली म्हणजे मतभेद आणि पक्ष भारतीय जनता पक्षाने दिलेला उमेदवार जो की मतदार किंवा संतनगरीतील मतदारांना किंवा भाजपाच्या मूळ कार्यकर्त्यांना मनासारखा न वाटल्यामुळे एकंदरीत या ठिकाणी असं परिवर्तन झालेलं आहे. आता मला हे सांगा, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे स्थानिक जे नेते आहेत ज्यांनी मोठ्या प्रमाणात ही निवडणूक आपल्या अंडरमध्ये चालवली, ज्याच्यामध्ये अग्रवालजी वगैरे काही मंडळी आहे, यांचा बोलबाला कसा राहिला?
शरद शेठ अग्रवाल मागील एकोणीस ते म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून नगरसेवक, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष होऊन गेले ते.
येस, हो हो.
मागील नऊ वर्षाच्या काळात ते घटक
म्हणजे नगरात शरद नगर नगराधीश सुद्धा होते आणि यावेळेस ते साधं नगरसेवकासाठी उभे राहिले.
हो नगराध्यक्ष हो, कारण की जाती अनुसूचित जातीचं आरक्षण मिळाल्यामुळे आरक्षण जर ओपन असतं तर ते नगराध्यक्ष पदाचे दावेदार असते आणि शहरांनी त्यांना निवडून दिलं असतं निश्चितच.
बर बर हो हो हम्म बर हम्म
आणि शरद शेठ अग्रवाल यांनी भाजपाची मोठ बांधून ठेवलेली आहे, गटनेता पदी पदी ते नियुक्त होते, त्यांच्यापासून कोणी नाराज नाही झालं, त्यांच्यापासून कोणी उमेदवार
हम्म हम्म हो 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 हम्म हम्म नाही, असंही चर्चा आहे काही ठिकाणी की हा उमेदवार जो आहे भारतीय जनता पक्षाचा हा शरद अग्रवाल यांनीच फायनल केलेला उमेदवार आहे.
हा नाही, तसं नाही. शरद शेठ अग्रवालनी यांनी फायनल केला नाही. भाजपाचा भाजपाचा हा फंडा आहेच की कोणता उमेदवार समोर आणण्याचा अखेरच्या क्षणापर्यंत भाजपा सांगत नाही, गुप गोपनीय ठेवते.
बर. हम्म
तसाच हा हा हाही उमेदवार असू शकते कदाचित पक्षश्रेष्ठीमध्ये शेगावले काही राजकारणी बसतात तर त्यांचे पण शहरात चर्चा नितीन शेवगावकर यांच्या नावाची होती.
हम्म हम्म
हा वेळेवर आलेला उमेदवार होता.
बर. एकंदरीत संतनगरीमध्ये आता काँग्रेसचा नगराध्यक्ष झालेला आहे, याचं श्रेय कोणाला देता येईल? म्हणजे काँग्रेसचे जे नेते आहेत, रामजी बुरुंगले असतील, पाटील असतील, यांचं श्रेय आहे की नगरातल्या मतदारांचं श्रेय आहे?
याचं याचं श्रेय तर काँग्रेसच्या प- वरिष्ठ जे आपल्या शहरातले काँग्रेसचे नेते आहेत ज्ञानेश्वर दादा पाटील वगैरे आणि शहराध्यक्ष कैलास देशमुख या लोकांनी पक्षासाठी झटले, मेहनत केली, हे खरंच आहे.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
त्यांनी त्यामुळे आज काँग्रेसचे नगराध्यक्ष विराजमान झाले.
हम्म, हम्म.
मात्र या असं म्हणून चालणार नाही की जे भाजपाची नाराजी नाराजी होती उमेदवाराबद्दल, नक्कीच त्याचा कुठेतरी फायदा काँग्रेस पक्षाला झाला असं म्हणून हरकत नाही.
निश्चितच एकंदरीत संतनगरीमध्ये जे समीकरण या निमित्तानं झालं यामध्ये भाजपाने दिलेल्या नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याच्याबद्दल अशी नाराजी हीच खऱ्या अर्थानं कारणीभूत झाली आणि त्याचा खरा फायदा हा काँग्रेस उमेदवाराला झाला असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एकंदरीत या भागामध्ये काँग्रेसचा उमेदवार हा आला जरी असला तरी तो भारतीय जनता पक्षाची असलेल्या अंतर्गत नाराजीमुळे आला असं म्हणायला हरकत नाही. नितीनजी, आपण माझ्या आपल्या स्टुडिओमध्ये आलात, अत्यंत चांगली अशी माहिती आमच्या दर्शकांना दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.